मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे संगीताला कला विचारू लागते, आई तुम्हाला का नाही सांगितलं, तुम्हाला एवढं परकं समज समजलं का गं, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही. तर लगेच कला ही कला रडतच संगीताला विचारू लागते. तर संगीता म्हणत असते, अगं कला असं काही नाही, एकही दिवस असा उगवला नाही किंवा माळवला नाही की त्या दिवशी आम्हाला तुझी आठवण आली नाही. माझी कला असती तर माझ्या कलेने हे केलं असतं, माझी कला असती तर माझ्या कलेने ते केलं असतं. सतत फक्त तुझंच नाव माझ्या तोंडामध्ये असतं, विचार नाही तर यायला, असं म्हणतच दिनकरकडे हात दाखवते. पण दिनकरही खूपच रडत असतो. कला म्हणत असते, आई तू जर मला एका शब्दाने जर सांगितलं असतं तर मी सर्व सोडून आले असते गं. तर लगेच संगीता म्हणू लागते, यामुळेच तर तुला नाही सांगितलं, लग्न झालं, तुझंही कुटुंब मोठं आहे, तुलाही तिकडे व्याप आहेत आणि आमचं हे सांगणं बरोबर मला नाही वाटलं, त्यामुळे तुला नाही सांगितलं. कला म्हणू लागते, आई आयुष्यामध्ये नवीन तर घडणारच, मग काय जुन्या गोष्टी आपण विसरून जायच्या का आणि नातं हे तोडून टाकायचं का आणि जन्मो जन्मोजन्मीची ही नाळ कापून टाकायची का? आणि आज जर मी बाबांना बाजारामध्ये पाहिलं नसतं तर तुम्ही मला कधीच कळूही दिलं नसतं. तर तेवढ्यातच तिथे काजल येते आणि काजल हे त्या तिघांच्या डोळ्यामधलं पाहून पाणी बघून म्हणत असते, काय झालं तायडे, काही मॅटर झालं का, दाजी तुला काही बोललेत का, चल मी त्यांच्याकडे बघूनच येते, असं म्हणतच लगेच बाह्या मागे करते. तर तर कला ही काजलला म्हणू लागते, काजल गुंड्या तुला माझी खूप काळजी आहे ना, मग तुम्हाला का नाही सांगितलं? तर काजल म्हणू लागते, अगं आयडे काय बोलते हे, काय मॅटर झालं आहे का आणि मला जे जे कळेल ते बोला ना, असं म्हणतच लगेच काजल ही कलाजवळ जाते आणि कलाला विचारू लागते. तर काजल कलाला म्हणू लागते, तायडे तू रडणं थांबव आणि काय झालं ते मला सांग, काय मॅटर आहे. तर लगेच का कला म्हणू लागते, अगं अरे गुंड्या तू मला का नाही सांगितलं आपले बाबा पैसे कमावण्यासाठी हमालीचं काम करतात म्हणून. तर लगेच कला ही तिच्या बाबाजवळ जाते आणि बाबाच्या हातात हातात हात ब बघते तर हातावर खूप जखमा झालेल्या असतात आणि त्याच हातावर कला रडत असताना कलाच्या डोळ्यामधलं पाणी पडतं आणि कला म्हणू लागते, बाबा मी एक मुलगी म्हणून आज एक नालायक ठरले आणि बाबा तुमचे हात बघा कसे झाले, ज्या वयात तुम्हाला काम कराय आराम करायचा त्या वयात तुम्ही आज काम करत आहात, असं म्हणतच कला रडत असते. तर दिनकर म्हणत असतो, अगं कला ज्या वयात मला काम करायचे होतं त्या वयात मी तुझ्या जीवावर जगलो आणि आता त्याचे भोग तर मला भोगावेच लागतील ना, आणि आम्हीही तुझ्या जीवावर किती दिवस जगणार, आम्हाला आमचं आम्हाला तर करावंच लागेल ना, असं म्हणत दिनकर रडू लागतो. तर लगेच कला ही दिनकरचे असू पुसते आणि स्वतःचेही असू पुसते आणि लगेच संगीताला आणि दिनकरला म्हणत असते, बाबा, आई, मी पुन्हा परत येणार असं म्हणतच लगेच स्वतःची पर्स घेते आणि तिथून निघून. काजल ही हळू आवाजातच म्हणत असते, सॉरी तायडे असं म्हणतच कला तिथून निघून जाते. इकडं चांदेकर मेन्शनमध्ये सर्वच जण खूपच वैतागलेले असतात. अद्वैत मात्र सतत कलाला कॉल करत असतो. सल कला मात्र तिचा कॉल काही उचलत नसते आणि इकडे अद्वैत खूपच वैतागून गेलेला असतो. तर आबा म्हणत असतात, अरे काहीतरी कामात अडकली असेल, थांब थोडासा. तर लगेच अद्वैत म्हणू लागतो, हिला काय गरज होती उ उचापत्या करायची, हिला काय जा गरज होती जाण्याची, घरामध्ये रघु आहे, अंजू आहे, यांना धाडायचं ना. तर नैना नैना म्हणत असते, अद्वैत ही अशीच आहे, मला जर विचारशील ना तर, आणि सतत सर्वांसमोर पुढे पुढे करायचं असतं, ती कशी आहे ते मलाच माहिती आहे. तर आबांना मात्र नैनाचा खूपच राग येत असतो. आबा हे नैनाकडे रागाने बघू लागतात आणि तेवढ्यातच तिथे कला येते आणि कला ही सरोज ही कलाजवळ जाते आणि म्हणत असते, काय गं कुठे गेली होतीस, एवढा उशीर का झाला? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, तुझ्या फोनवरती मी किती कॉल केले आणि तुला हे सामान आणायची काय गरज होती, घरामध्ये रघु आहे, अंजू आहे, त्यांना धाडायचं ना, मग तुला उशीर होतच होता तर कॉल फोन करू फोन उचलून सांगायचं तरी ना, एरवी तर तुझा फोन तुझ्याकडेच असतो ना, आणि हे सर्व काम तुला करण्याची काय गरज होती, आणि या घरामध्ये आधीही हे काम सर्व आधी व्हायचं आणि तेही आम्ही रघु आणि किंवा अंजू हे करायचे. नैना म्हणत असते, मला किती भूक लागली तुला माहिती आहे का, आणि त्यामध्ये मी प्रेग्नेंट असल्यामुळे मला भूक सहन होत नाही. आणि कला मात्र फक्त रडत असते. तर आबा म्हणत असतात, आत्ताशी बाहेरून आली ना, मग थांबा सगळेजण. तर लगेच रोहिणी म्हणत असते, डॅड एवढी संप सिंपती द्यायची काही गरज नाही, कारण तिने अद्वैतचा फोन उचलायला हवं होता आणि सांगायला हवं होतं, आणि सामान आणाय आणण्यासाठी तर आम्ही तिला सांगितलं नाही आहे ना, असं म्हणतच रोहिणीसुद्धा कलाशी बोलू लागते. तर कला ही रडतच तिथून निघून जाते. तर सरोज म्हणू लागते, न बोलताच ही कशी जाऊ शकते, काहीच ना आपल्याला सांगता इथून कशी कशी गेली. तर लगेच कलाही इकडे रडतच रूममध्ये येऊन बसते. तर पाठोपाठच पाठोपाठच अद्वैतही येतो. अद्वैतला बघून कला गप्प बसते आणि अद्वैत म्हणत असतो, तू खाली का नाही काही बोललं आणि का नाही सांगितलं, तू कुठे गेली होती? तर कला म्हणत असते, का सांगावं, कारण सर्वांनीच मला अपराधी अपराधी म्हणून मोकळे मोकळे झाले, मग मी त्यांना काय सांगायचं. तर अद्वैत म्हणत असतो, तरीसुद्धा तुला उशीर येण्यासाठी का झाला हे तू सांगायला हवं होतं, तरी तू सांगायला हवं होतंस. तर लगेच कलाही उठते आणि म्हणत असते, तुला ऐकायचंच ना तर मग ऐक आता, आज मला बाजारामध्ये माझे बाबा भेटले हातगाडी ओ लोटताना आणि सर्व काही प्रकार आहे तो सांगतो. आणि लगेच अद्वैत म्हणत असतो, तुझ्या बाबाचा तर मिसळीचा स्टॉल होता ना? तर कला म्हणत असते, हो, नैनाताईच्या लग्नासाठी बाबाने आईने कर्ज घेतलं होतं आणि ते कर्ज फेडण्यासाठी त्यांना हे काम करावं लागत आहे, आणि मी जर बाबा बाजारामध्ये बाबांना पाहिलं नसतं तर त्यांनी मला तर कधीच सांगितलंच नसतं, त्यामुळे मी फोन नाही उचलला आणि त्यामुळे फोनकडे माझं लक्षच नव्हतं.
आणि मी काय करणार होते माझ्या आणि त्यामुळे माझं फोनकडे लक्ष नव्हतं आणि आणि त्यांनी मागचा हप्ता फेडला नाही म्हणून ते घरातले गाडी बँकवाले घरात घरातून गाडी उचलून घेऊन गेले आणि जर पुढचा हप्ता भरला नाही तर ते मिसळ मिसळची स्टॉलसुद्धा घेऊन जातील. अद्वैत म्हणू लागतो, मग हे सर्व तू खाली का नाही सांगितलं आणि तुला खाली कुणी काहीही बोललं नसतं आणि तुझ्या आईबाबांवर ही त्यांच्यामुळेच वेळ आली आणि त्यांनी तर दुसऱ्याला फसवलं ना, मग हे असं भोगावं लागत असतं. असं म्हणतच अद्वैत तिथून निघून जातो. कलाला मात्र खूप वाईट वाटतं आणि कला ही एकटीच रडत असते. तर इकडे संगीता आणि दिनकर म्हणत असतात की आज कलालाही सर्व काही कळायला नव्हतं पाहिजे, कारण तिला तिच्या घरचं खूप टेन्शन आहे. दिनकर म्हणत असतो की हो ना, कोणत्या बापाला आपली मुलगी भेटल्यावर आनंद नाही होणार, पण आज माझ्या काळजामध्ये एकदम धक्कच झालं आणि आणि कला आज नाही भेटली असती तरीही बरं झालं असतं, पण आणि मुलीने तिच्या सासरी खुश राहावं एवढीच आशा असते आणि ते सुद्धा आपल्या नशिबात नाही. कला इकडे विचार करत असते, बाबांना कोणत्याही प्रकारे मी मदत करणारच, कारण कलाला सर्व काही क्षण आठवत असतात. दिनकर कशा प्रकारे तो लाड गाडी लोटत असताना आणि सर्व काही आठवू लागतं. तर लगेच कलाला आठवतं की मी डिझाईनची बनवली आणि आता मी आधी जे काम करत होती ते पण सुद्धा करू शकत नाही, कारण इकडे कुणालाही ते आवडणार नाही. मग लगेच कलाच्या लक्षात येतं, मी जे डिझाईन बनवली होती नेकलेस ती ती तर स्वामीनाथांना खूप आवडली होती. असं करतच लगेच कला ही सानिकाला फोन करते आणि सानिकाला म्हणत असते, सानिका तुम्ही जी डिझाईन बनवताना तर तुला मी मदत करेन, मला तुझी मदत हवी आहे, तर ती डिझाईन बनवण्यासाठी आणि त्यासाठी तू त्या आर्टिस्टला पैसे देत असतील ना. तर लगेच सानिका म्हणत असते, हो मॅम, आमचं ते डिपार्टमेंट वेगळंच आहे आणि प्रत्येक डिझाईनच्या मागे ते पे पैसे पे करतात. तर कला म्हणत असते, मग जर मी तुला मदत केली तर चालेल का? तर तर सानिका म्हणू लागते, मॅम तुम्ही आधीही मला मदत केली होती ना. तर कला म्हणत असते, अगं ते जाऊ दे, पण आता जर इथून समोर जर मी तुला मदत केली तर मॅ मला जसे तू आर्टिस्टला पैसे देतेस तसे तू मला पैसे देशील का? तर सानिका म्हणू लागते, मॅम पण हे जर अद्वैत सरांना कळालं तर अद्वैत सर काय म्हणते? तर लगेच कला म्हणू लागते, ही गोष्ट तुझ्यात आणि माझ्यातच राहील असे मी तुला मी तुला सांगते आणि तू सुद्धा कुणाला सांगू नकोस. तर सानिकाही तयार होते आणि कलासुद्धा खूपच खुश झालेली असते. Thank you म्हणून कला म्हणते, मी तुला नंतर कॉल करून सांगते. तर इकडे सकाळ झाल्याच्यानंतर कला ही अंघोळीला जात असते. तर अद्वैत म्हणत असतो, मला एक मिनिट, मला आंघोळ करायचं कारण मला काम आहे त्यामुळे. तर अद कला म्हणत असते, अरे चांदेकर, मग तू सकाळी लवकर उठायचंस ना आणि करायची होती अंघोळ, तुला काम आहे तर. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, हे बाथरूम माझं आहे आणि मला आंघोळ करायची आधी. कला म्हणत असते, त्याचा काय संबंध? असं म्हणतच कला ही आंघोळ करण्यासाठी जात असते. तर अद्वैत नाटक करतच म्हणत असतो, एक मिनिट, तू ऐकलंस का? आजोबा बहुतेक तुला आवाज देत आहेस. तर कला म्हणत असते, मला नाही, मला तर ऐकूच नाही आलं. तर अद्वैत म्हणत असतो, नाही तर नाही, जा, पण तुला आजोबांनी आवाज दिला. तर कला ही आवाज ऐकण्यासाठी थोडी बाहेर येते. तर लगेच अद्वैत हा बाथरूममध्ये घुसतो आणि दरवाजा बंद करतो.
तर कला ही बाहेरून म्हणत असते, खोटारडा चांदेकर. पण अद्वैतला मात्र खूप खुश झालेला असतो. अद्वैत हा बाथरूममध्ये जाऊन डान्स करत असतो आणि म्हणत असतो, आणि आता या अति आगाऊमुळे मलाही कामाला उशीर होणार. तर इकडे अद्वैतला नंतर आठवतं की या आगाऊमुळे माझा तर टॉवेल मी बाहेरच विसरलो आणि आता मी हिला जर मागितलं तर ही देणारही नाही. तर लगेच अद्वैत आवाज देतो कलाला आणि म्हणत असतो, खरे? तर लगेच कला म्हणत असते, हो मी खरी आणि तूच खोटारडा. तर अद्वैत म्हणत असतो, अगं मी खरी नाही म्हटलं तर खरे असं म्हटलं. तर अद्वैत म्हणत असतो, तिथे माझा टॉवेल राहिला, देतेस का? तर कला म्हणत असते, मी नाही देणार, एका अटीवर देईन, मला सॉरी म्हण. तर अद्वैत म्हणत असतो, सॉरी कशासाठी? तर कला म्हणत असते, काल तू माझ्या आईबाबांविषयी काय बोललास? मी माझ्याविषयी काही ऐकून घेईन पण माझ्या आईबाबाविषयी मी एकही शब्द ऐकून घेणार नाही. तर अद्वैत म्हणत असतो, मी सॉरी वगैरे काही म्हणणार नाही. तर कला म्हणत असते, मग मी सुद्धा तुला टॉवेल देणारच नाही. तर अद्वैत मनाशीच म्हणत असतो, आधीच मला खूप हिच्यामुळे उशीर झाला आणि आता जर जास्तच मी जर सॉरी म्हटलो नाही तर ही मला टॉवेलसुद्धा देणार नाही. तर अद्वैत मात्र विचार करत असतो आणि अद्वैत म्हणत असतो, हिला सॉरी म्हणूनच टाकावं कारण आधीच खूप उशीर झाला. तर लगेच अद्वैत सॉरी असं म्हणतो. तर कला ही टॉवेल देते. तर कला ही टॉवेल सोडायला तयार नसते. जोपर्यंत तू माझ्या आईबाबांना सॉरी म्हणत नाही तोपर्यंत मी टॉवेल सोडणार नाही, कारण तुला सॉरी म्हणायचं नव्हतं ना, माझ्या आईबाबांची चुकी आहे ना, मग तू सॉरी म्हण असं म्हणतच कला ही टॉवेल सोडत नसते. तर दोघांमध्येही अद्वैत टॉवेल ओढत असतो आणि कलासुद्धा टॉवेल ओढत असते. त्या तेवढ्यातच तिथे सरोज येते आणि सरोज हे सर्व काही बघते. तर कला ही पटकन टॉवेल सोडून देते आणि अद्वैत विचार करतो, आईने हे सर्व काही बघितलं असेल का आणि आई आईचा तर गैरसमज झाला असेल. तर सरोज ही कलाला विचारत असते, काय चाललंय तुला? काय बोलावं काहीच कळत नाही. कला म्हणत असते, अद्वैत त्याचा टॉवेल बाहेर विसरला होता. सरोज म्हणत असते, तुझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा काही उन्हाळे मी जास्त पाहिलेत, मला काहीच कळत नाही असं तू समजू नकोस आणि या रूममध्ये राहतेस ना तर याचा गैरफायदा घेऊ नकोस. कला म्हणू लागते, सरोज मॅडम मी आत्तापर्यंत या रूममध्ये राहते तर त्या गोष्टीचा मी फायदा घेतलाही नाही आणि घेणारही नाही. विचारा त्याला वाटलंच तर, आणि मी या रूममध्ये राहते याचा त्याला उलट फायदाच झाला असेल. तर सरोज म्हणत असते, कसा? तर कला म्हणत असते, त्याला त्या दिवशी त्याची तब्येत बिघडली होती, त्यामुळे घरामध्ये कोणीही नव्हतं आणि मी जर स्टोअररूममध्ये असते तर मला कळलं नसतं त्याला एवढा त्रास होत आहे म्हणून. मी या या रूममध्ये होते म्हणून माझं लक्ष त्याच्याकडे गेले. तर सरोज म्हणू लागते, तू त्यावेळेस त्याला मदत केली या गोष्टीचं भांडवल करू नकोस आणि त्याच्या मनामध्ये जागा निर्माण करू नकोस. तेवढ्यातच तिथे अद्वैत येतो. तर अद्वैतला सरोज विचारते, काय झालं होतं? या मुलीने मुद्दामच टॉवेल बाहेर विसरली होती ना?
तर खरे म्हणजेच कला म्हणत असते, सांग जे काही असेल ते खरे सांग सरोज मॅडमला. अद्वैत मात्र गपचूपपणे उभा असतो. तर इकडे पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत, नैना ही ऑफिसमध्ये आलेली असते, चांदेकर ज्वेलर्समध्ये आलेली असते आणि म्हणत असते, अद्वैत मला एक लेटेस्ट नेकलेस हवा आहे. तर अद्वैत म्हणत असतो, राहुल आहे ना ऑफिसमध्ये, मग राहुलकडे माग, माझ्याकडे कशाला आलीस? तर नैना म्हणत असते, तुला नाहीच द्यायचं आहे ना, तर मी आजोबांना मागते, तसं मला स्पष्टच सांग. तर इकडे अद्वैत हा ऑफिसमधून बाहेर येत असतो. तेवढ्यातच तिथे कला तिला कला दिसते. तर अद्वैत कलाला विचारत असतो, तू घरी जायला निघाली होतीस ना, मग तू इथे काय करतेस? हे विचारल्यावर कला मात्र काय उत्तर देईल हे बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.